देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
Lions Club Gangakhed Gold City, Tax Association Parbhani व एक्सेल टेली पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कर अनुपालन व गंगाखेड येथील उद्योजकांचा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी सायंकाळी गंगाखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास जीएसटी कमिशनर धनंजय देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. शहरातील लहान मोठे सर्व व्यापारी बांधवांसाठी Excel Solution Private Limited Pune, Lions Club Gangakhed Gold City व टॅक्स प्रॅक्टिस असोसिएशन परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा जानेवारी रविवार रोजी शहरातील राजेश्वर फंक्शन हॉल येथे सायंकाळी चार ते सात या दरम्यान व्यापाऱ्यांसाठी टॅली जीएसटी इन्कम टॅक्स या विषयीचे सेमिनार व गंगाखेड शहरातील उद्योजकांचा सत्कार करण्यात आला. या सेमिनारास सी ए श्याम धूत, सी ए अरुण कुमार ओझा, सी ए कुशल गंगवाल, संपत पाठक, सुमित सिंग, संतोष सांगळे या मान्यवरांनी व्यापाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या सेमिनारमध्ये लघु मध्यम उद्योग व्यवसायाची व्यवस्थापन प्रदर्शित करणारी कर प्रणाली, अनुपालन याविषयी योग्य दिशा, योग्य दृष्टिकोन सर्व व्यापारी बांधवांना तसेच शासनाकडून लघु व मध्यम उद्योगांना देण्यात येणारे आर्थिक सहाय्य घेण्यासाठी, नवीन उद्योग व्यवसाय वाढीसाठी शासनाकडून मिळणारी सबसिडी या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात गंगाखेड तालुका व शहरातील व्यापारी बांधवांना सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमास शहरातील लहान मोठ्या व्यापाऱ्यांसह प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीचे अध्यक्ष लॉ जगदीशजी तोतला, कॅबिनेट ऑफिसर डॉक्टर संजय सुपेकर, एक्सेल इन्फोचे संचालक संपत पाठक, निलेश बंग, कर सल्लागार असोसिएशनचे उपाध्यक्ष गोविंद भंडारी, कर सल्लागार पुरुषोत्तम भंडारी यांच्यासह लॉयन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रथमच गंगाखेड शहरातील करदात्या व्यापाऱ्यांचा व उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. सन्मानित व्यापारी व उद्योजक यांच्या आर्थिक लेखाजोखा करणाऱ्या लेखा परीक्षक यांच्या समक्ष त्यांचा गौरव करण्यात आला व I T return, G S T कर प्रणाली इत्यादी करावर मोलाचं मार्गदर्शन व सत्कार जीएसटी आयुक्त धनंजय देशमुख, ॲडव्होकेट सुभाष इंगळे, प्रदीप काबरा, ॲडव्होकेट भारत कराळे, राजकुमार भामरे, संदीप भंडे, सत्यम गुंडलवार, विजय मुंदडा यांनी केले. सत्कारमूर्ती व्यापारी व उद्योजक राधेश्याम भंडारी, किसन गोयल, पवन दायमा, बाबासाहेब धुळे, रोहित गंगवाल, शैलेश अग्रवाल, दीपक फड, ऋषिकेश चौधरी, अजय बंग, राहुल आया, अंबादास राठोड, राहुल चव्हाण, मनीष मानधना, रामेश्वर टवानी, मोहित तापडिया, हरिप्रसाद सोनी, अंगद बंगाळ, डॉक्टर संजय सुपेकर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबळे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.